एकंदर चाललेली गुलाबजामची रेसिपी. अशा पद्धतीनं मळला जातो खवा.
रेश्मा मॅडम आहे तू. शिक्षक लोक म्हणते मॅडम काय खावा माहिती काय.
जामसाठी केलेला तयार पाक. चाललेली एकंदर ही पाकाची रेसिपी.
आता कसं लक्षात आलं? या इकडं. या इकडे, इकडे ह्या बाजूला या. का तिथं जायला तुम्हाला जायला येणार नाही. इथं या, तिथं उठून एका जागेवर बस. हा उठवा. आता प्रत्येक रूम मध्ये असंच करून घ्या. जा म्हणजे हा तिला सांगता येणार मी असं केलं असं प्रत्येक बरोबर. आहा.
इथला साहेब तो अर्धवट झालाय.
ते सगळं घ्यायचं पाहिजे सगळं गोळा करून ते तुळशी पिशी लावायचं सगळं बाजूला.
महिलांची कमतरता असल्या कारणानं एकंदर पुरुषांना वांगी चिरण्याचं काम आलेलं आहे.
त्वं योगिनी नित्यं वत्समे.
कार्यक्रम असला तरी शेतकऱ्यांच्या मागं असे शेळ्या, मेंढ्या, गाय गुरांचे एकंदर काम असतं.
ओम ब्रह्मतव ब्रह्मस्तव रुद्रस्तव इंद्रस्तव अग्निस्तव वायुस्तव सूर्यस्तव चंद्रमास्तव भूर्भुवः गणाधिपतिनाथं अनुस्वारनाथं
बघितलं का हे? हा, हे बघा, अशी झंझट राहते शेतकऱ्यांच्या मागं कामाची झंझट.
चिंतित मनोरथ सिद्धिरस्तु अखंडित लक्ष्मी प्राप्त प्राप्तस्तु पुत्रपौत्रादिवृद्धिरस्तु.
म्हणा तथास्तु, दोघांनी म्हणा तथास्तु तथास्तु तथास्तु. पाय डोसक्यावर पडू दे की पाय.
आता घेते पदून
हा पायावर घाला पाय.
पाणी पडतंय मला होय स्वामी.
हा पायावर घाला, घाला पाया दोघांच्या पाणी. ए ताटांचा हळदी कुंकवाचं आपलं.
आता काय करा, दोघांना हळदी कुंकू लावा, त्यांना गंध लावा, त्यांना हळदी कुंकू लावा. जे काय तुम्ही आणलं असेल त्यांच्या हातामध्ये घ्या किंवा वट्यात घ्या, आलं लक्षात? आणि ती कळशीला हात लावून तुम्ही त्या मुलापाशी जा, ते वरून होते पाणी द्या, असं करा. जरा तिकडे बघा, जरा फोटो काढ काढ बघा जरा तिकडे लावा हळदी कुंकू त्यांना.
युट्यूबला येणार आहे तुम्ही.
बघा समोर बघा, तिथं पुढं त्यांना लावा की पलीकडं, काय एका लावलं की थांबायचं. <laughs> इकडे बघा, पोशाख आण त्यांचा, जा की आणचा,
अन्या तिथं कोपऱ्यात लाल पिशवी तेवढं पोशाख घेऊन ये. कुठं बेडरूम मध्ये का? शिवलेला नाही कपडे.
कसे बी असू द्या हातात द्या,
अंतर अन्या कोपऱ्यात लाल पिशवी आहे. हा.
ती वटीत द्या त्यांच्या, वटीमध्ये घ्या. हा समोर बघा पुढं,
अशा पद्धतीनं माझ्या ग्रामीण भागामध्ये कणिक मळली जाते. आणि आमचे हे ज्येष्ठ वहिनी साहेब बघा कशा काय कणिक मळते ते बघितलं. सकाळ धरणं मला रगाडते ते, काय सांगून उपयोग काय काय.
डोक्यावर. हा बस झालं, बस.
बस ओके. इकडे इकडे बघा जरा कुकू लावताना. सगळे आता तुम्हाला संध्याकाळी नऊ वाजता बघाय सापडेल हे.
तुम्ही तेवढंच आहे आपलं.
सगळ्या महिला आल्या पाहिजे. इकडे इकडे फिरवायचं परत, इथं टोपलं टाकताना मी आलो पाहिजे. चौकड लगेच शूटिंग. त्याच्यात दिसतं बघ व्यवस्थित कसं येतंय कसं नाही ते सगळं येतं दिसतं त्याच्यात. सरबत पिताना महिला दिसल्या पाहिजे त्या. हा, चला घे एक एक इकडे माझ्याकडे एक बार फिरव, माझ्याकडे एक बार असं टोपलं टाकताना. हा चला घे ते टोपलं आड्याला घे. चौकड व्यवस्थित आली पाहिजे शूटिंग फक्त. मला एडिटिंगला प्रॉब्लेमच आला नाही पाहिजे. चल परत इकडले घे. फिरवायचं असेल त्या महिलांवर नाही ह्याच्यावर ना. येऊ दे असं तिकडे डायरेक्शन लगेच. घे टोपलं, टोपलं घे तिकडलं टोपलं. आड्याला वड्यात जा की जरा टोपलं. मला पाक तिकडे तुमच्या इकडे येऊन टोपलं घ्यावं लागतंय.
काय वाटतं नियोजन आणि आयोजन? एकंदर माझ्या ग्रामीण भागामध्ये चाललेला हा पुऱ्यांचा कार्यक्रम, वास्तुक शांतीच्या निमित्तानं चाललेलं हे नियोजन आणि आयोजन. लय सिरियस होऊ नका, हसत राहा, नाही तर ते परत युट्यूबमध्ये कमेंट देते त्या काय राव महाराज गावकरी कमेंट टाकतेली, बापू कमान इतकं सिरियस होतं, खाली बघत होतं. एकंदर वास्तुक शांतीच्या निमित्तानं झालेली होम आणि हवनाची पूजा आणि पूजेसाठी केलेला हा अट्टास आणि ही सत्यनारायणाची पूजा.